नमस्कार मंडळी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो की मथुर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल. तर सर्वप्रथम परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून सर्व बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा मालकांना, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी भावांनो. तर भावांनो, मथुर आता कधी दिसणार? मथुर आजारावर मात करत चांगला कमबॅक केलेला आहे. एक प्रेक्षणीय बिंदोड शर्यत आत्ताच जिंकली, त्यानंतर आता उत्सुकता कोणतं मैदान असेल. तर भावांनो, त्याचं होम ग्राउंड, घरचंच मैदान म्हणजेच उसाटणे बिंजोड. उसाटणे बिंजोड मैदानात आपला मथुर पलताना दिसेल. तर तो कधी? उद्या वार रविवार एकोणीस ऑक्टोबर रोजी मौजे उसाटणे बिंजोडचं मैदान आयोजित केलेलं आहे मुंबईमध्ये. तर मौजे उसाटणे येथे उद्या आपल्याला मथुर पलताना दिसणार आहे. त्याचं घरचंच मैदान, होम ग्राउंड मथुरचं, त्यामुळे तिथे दिसणार आहे उसाटणे मैदानात मथुर. याच्यानंतरची व्हिडिओ असणार आहे उद्या आपला बकासूर मौजे कादड मैदानात पळेल, तर त्याचा पैरा कोणासोबत आहे ठीक सात वाजता व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद.